खामगाव येथील यात्रेच्या निमित्ताने आता थोड्याच वेळामध्ये सोंग हा कार्यक्रम चालू होणार आहे. तर पहिलं सोंगाचा कार्यक्रम सादर करायच्या अगोदर ग्रामस्थ सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अ, खांबेश्वर महाराजांची आरती करून, अ, पूजा अर्चा करून या कार्यक्रमाला सुरुवात केली जात आहे. या ठिकाणी सर्व खामगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ या भव्य मैदानामध्ये अ, उपस्थित असतात. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, अ, यात्रा कमिटीचे सर्व सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
महादेव या नाचत रंगनी गणबाहो गौरीच्या आरती. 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 हर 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 मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, कान्हा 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 कान्हा, कसे जाऊ कसे जाऊ कसे जाऊ मी, कसे जाऊ कसे जाऊ कसे जाऊ कसे जाऊ मी. मुरली भरली यमुना, कान्हा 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 कान्हा, कसे जाऊ कसे जाऊ कसे जाऊ मी, कसे जाऊ. मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, कान्हा कान्हा कान्हा.
तसेच खंबेश्वराचे प्रेमळ भक्त विष्णू तात्या नागवडे यांच्याकडून शंभर रुपये आणि सुरेश नाना नागवडे यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहे. सांगणे गंमत ठासून झाली पाहिजे.
यात्रा कमिटीचे सदस्य सुरेश तात्या नागवडे यांच्याकडून शंभर रुपये. धन्यवाद. ठीक आहे.
खामगाव यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी पारंपरिक कार्यक्रम सोंगांचा सोंगांचा कार्यक्रम होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये हा एकमेव असा कार्यक्रम आहे. दौंड तालुक्यातील खामगाव खंबेश्वर महाराज यात्रा या ठिकाणी पाच दिवस केली जाते आणि आज पंचमीच्या दिवशी शेवटच्या दिवशी सोंग असतात.
ऐका, आता हे ठरल्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे दोन मुसाफिर या ठिकाणी आलेले आहेत. तर यांची आपण हे कुठून आले, कसे आले त्याची चौकशी करतोय. अबे बुवा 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 होय. आमच्या शेजारची बाग का काय केलं तो? अबे बुवा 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 होय. हो का?
पिंपळगावचे काळे काका यांचे ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत. पत्रकार अनिल गायकवाड याही पाहुणे मंडळीचे सहर्ष आपलं स्वागत.
आदिनाथ शिंदे, नवनाथ शिंदे फडामध्ये या.
आगावर. अरे तो आला कुठं?
हम तो बहुत लंबे से आए.
अरे बहुत लंबी साहेब, नेमका आला कुठून? मुंबईला आला का?
कहा दिल्ली,
अरे बापरे, बाप, दिल्लीला गेला बार. माहिती तरी कडला कशात पाहिजे असेल शाळेत. कहा दिल्ली,
कहा पटना,
कहा पटना,
कहा बम्बई,
हा लगेच मागाकडे चालला. कहा मुंबई.
कहा उरली कांचन.
हा आता तिथं आपलं वाचतंय म्हणा, तुम्ही तिथं नाव घेणारच ना. कहा कहा उरळी कांचन,
ढूंढते ढूंढते यहाँ तलक आए.
ढूंढते ढूंढते यहाँ तलक आहे.
ऐसा गाव, ऐसा पटेल, ऐसी पांडर, ऐसा बारा बलोता,
ऐसा गाव, ऐसा पटेल, ऐसी पांढर, ऐसा बारा बलोता,
ऐसा कंचन का नाच
ऐसा कंचन का नाच.
हमने तो कभी नहीं देखा.
आणि आमच्या तोंडात याच्या आजोबा पण जवळ आमचं कमीच नाही का. आता हे दुसरी मुशावरीची चौकशी करू. अरे बुवा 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 त्यांचे भाव दोन दिसतात, त्यांना ऐकायला गेलं नाही. अबे बुवा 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 होय. वयस्कर जरा पुन्हा अंगावर घेतली जाऊन चालणार नाही तुझं. अरे तो आला कुठे?
हम तो बहुत लंबे से आए,
अरे बहुत लंबे से म्हणजे दिल्लीहून आला का तू?
अरे उससे भी आगे.
अरे उसके बॅग में आला तरी नेमका कुठून?
अरे हम कहा शेलारवाड़ी,
असा नाही बी राहिलं नाही तर आता कहा शेलारवाडी म्हणतो, कहा शेलारवाडी
कहा यादववाड़ी,
आपल्या समितीच गाव, कहा यादववाडी.
कहा पिंगळ्याची वस्ती.
आता आपण तिथं राहिलाच आहे. कहा पिंगळ्याची वस्ती,
ढूंढते ढूंढते यहाँ तलक आए.
ढूंढते ढूंढते यहाँ तलक आहे.
ऐसा गाव, ऐसा पांढर, ऐसा वारा बलोता, ऐसा कंचन का नाच
ऐसा गाव, ऐसी पांढर, ऐसा बारा बोलता, ऐसा कंचन का नाच.
हम तो कभीच नहीं देखा.
आता मला तोंडात आमच्या आमचं कवीच नाही. अरे आप्पापासून त्याच्या आम्ही आधी कोण खेळत होतो तुमचं? बर, तुम्हाला काय येतं का? सावंत मैं राजा जी का बेटा, मैं बादशाह जी की बेटी, सब सुनने को कह. म्हणजे काय माहिती उतारणी द्यायची, उतारणी द्यायची, हात केला की उतारणी द्यायची. पाटील हे झाडू सोंग आले, आता काय केलं बघू दे. चौकशी करा.
अरे तुम कौन हो? तो झाड़ू क्या दसरू भाव लगाएंगे क्या? अरे रुको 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 रुको. अरे तुम कौन हो भाई? अरे हम तो भिस्ती है. ये इलाज मारता दिखाएगा क्या?
पाटील हे झाडूचं सोंग आले, याला बघून दे.
चला खतर पार्टी.